हॅलो, नमस्कार. आता हा व्हिडिओ बनवण्यासाठी एकच आहे की बनवणार नव्हते व्हिडिओ, पण विषय असा झाला की कालच्या एपिसोडमध्ये अरबाजनं काय म्हटलं डीपी दादाला आणि पॅडी दादाला की जान्हवी अनलकी आहे आणि जान्हवीमुळेच ह्या गोष्टी होत आहेत की तिच्याजवळ जे कोण जात आहेत ना, तर तिच्याबरोबरची जी कोणीची मैत्री असते ना, तर ते इव्हिक्ट होत आहेत. आणि नंतर हा पॉईंट अरबाजने पहिल्यांदा डीपी दादाला आणि पॅडी दादाला सांगितला, तर ते चेष्टात म्हणायला गेली की अरे हां, म्हणजे आता तुम्ही वर्षातही जाणार आहे का वगैरे, अशा गोष्टी त्या बोलल्या, चेष्टात बोलल्या. असं काही सिरियसली बोलल्या नाहीत किंवा असं काही वर्षातेबद्दल वाईट वगैरे असं काहीच बोलल्या नाहीत त्या. नंतर ना अरबाजने काय केलं की वर्षाताईंना आणि जान्हवीला सांगितलं ह्या गोष्टी, आणि की मग जान्हवीला तर वाईट वाटलंच, कारण आता आपल्यामुळे आपण अनलकी आहे आणि आपल्यामुळे आपल्याजवळ कुणीतरी आलं तर जात आहे असं वाटत असेल तर ऑब्व्हियसली कुणालाही वाईट वाटेलच. आणि नंतर ना वर्षाताईंना काय सांगत होते की बी टीम तुमच्याबद्दल असं बोलतायत वगैरे, तसं बोलतायत वगैरे, अशा गोष्टी त्या सांगत होत्या. मग मला हेच म्हणायचं आहे की आज मी यूट्यूबवरती सगळीकडे असं सर्च वगैरे सर्च करण्यापेक्षा म्हणायचं की न्यूजमध्ये किंवा व्हिडिओज भरपूर असे आहेत की अरबाज इविक्ट, अरबाज इविक्ट म्हणून. मग हा तर आपला जान्हवीसोबत नव्हता, म्हणजे आहे टीम अशी नाही आहे, पण हा पण जास्त नव्हता, वर्षाताई जवळ होती. खड्डा स्वतःच काढला आणि स्वतःच त्या खड्ड्यामध्ये पडला. फक्त एवढंच म्हणायचं आहे. तर आज आपण बघूच खरंच अरबाज इविक्ट झाला आहे का नाही आहे. आणि फक्त हे मी डीपी दादांसाठीच बिग बॉस बघते आणि डीपी दादांचंही त्यामध्ये नाव आलं आणि चेष्टात म्हणायला गेले पण बोलले. चला तर बघू आजचा episode. Stay tuned, bye bye, take care.